नमस्कार. आज आपण आरोग्य आणि आपलं आयुष्य म्हणजे दीर्घायुष्य यावर बोलणार आहोत.
हो, पण जरा वेगळ्या अँगलने.
अगदी, म्हणजे फक्त डाएट आणि एक्सरसाइज याच्या पलीकडे जाऊन एरिक टोपोल यांची एक लाईफस्टाईल प्लस अशी संकल्पना आहे. त्यानुसार आपल्या आरोग्यावर परिणाम करणारे दुसरेही खूप घटक आहेत. आज आपण जरा त्यावरच बोलूया.
बरोबर, म्हणजे एक सखोल चर्चा करूया.
आपल्याकडे निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली, जीवनशैली आणि पर्यावरणाचा प्रभाव यावर आधारित काही मुद्दे आहेत. हे टोपोल यांच्या सुपर एजर्स आणि ग्राउंड ट्रूथ्स या कामांवर आधारित आहेत.
हो, दोन्ही खूप महत्वाची पुस्तकं आहेत.
आपला उद्देश काय आहे की या माहितीतून महत्त्वाचं काय ते समजून घेणं. हे सगळे वेगवेगळे फॅक्टर्स म्हणजे घटक एकमेकांशी कसे जोडलेले आहेत.
आणि सगळ्यात महत्वाचं की निरोगी आयुष्यासाठी आपण काय शिकू शकतो यातून.
बरोबर. चला तर मग सुरू करूया.
नक्की.
सुरुवातच एका धक्कादायक माहितीने करूया का?
बोला. येस.
टोपोल काय म्हणतात माहितीये? एलियन औद्योगिकरण उत्पादित अप्राकृतिक पदार्थ.
एलियन म्हणजे इतके वेगळे आपल्या नैसर्गिक आहारापासून. पण इतके वाईट का असतात नक्की?
हाच प्रश्न आहे.
याचं कारण आहे त्यांच्या बनवण्याच्या पद्धतीत आणि त्यात काय काय घातलंय यात, म्हणजे रंग, कृत्रिम गोडवे.
कोणते?
ते माल्टोडेक्स्ट्रीन वगैरे.
हो, maltodextrin, high fructose corn syrup, मग ती हायड्रोजनेटेड तेल, पाम तेल आणि इमल्सिफायर्स, म्हणजे पदार्थ एकत्र राहावेत म्हणून सोया लेसिथिन, झॅन्थन गम असं बरंच काही.
अच्छा.
आणि त्यांची रचनाच अशी असते की ते पोटात गेल्यावर खूप लवकर पचतात आणि मग
मग काय, रक्तातील साखर आणि इन्सुलिनची पातळी एकदम जोरात वाढते. केविन हॉल म्हणून एक संशोधक आहेत, त्यांच्या NIHच्या एका महत्वाच्या अभ्यासात काय दिसलं माहितीये?
काय?
जे लोक UPFs खात होते ना, त्यांनी नकळतपणे, म्हणजे त्यांना कळलं सुद्धा नाही, पण रोज 500 कॅलरीज जास्त खाल्ल्या.
काय सांगताय? 500 कॅलरीज फक्त पदार्थ बदलल्याने?
हो, आणि अर्थातच त्यांचं वजनही वाढलं.
बापरे, म्हणजे हे तर, आणि ह्याचे आरोग्यावरचे परिणाम ते तर अजून गंभीर असणार.
अगदी, खूप गंभीर आहेत. हृदय आणि रक्तवाहिन्यांचे आजार, चयापचय रोग म्हणजे मेटाबॉलिक डिसीजेस, रक्तातील चरबीचं प्रमाण बिघडणं.
म्हणजे कोलेस्ट्रॉल वगैरे?
हो, इन्सुलिन रेझिस्टन्स, शरीरात सूज येणं, मेटाबॉलिक सिंड्रोमचा धोका तर 80% जास्त.
80%?
हो. टाईप 2 डायबिटीसचा धोका 40% जास्त, हाय ब्लड प्रेशर 23% जास्त, लठ्ठपणा 55% जास्त आणि हृदयविकाराने मृत्यू होण्याचा धोका 66% जास्त.
अरे देवा, हे आकडे खूप मोठे आहेत.
इतकंच नाही, वृद्धांमध्ये जर आहारात फक्त 10% जास्त UPF आले तर त्यांच्या मेंदूच्या कार्यावर परिणाम होऊन कमजोरी येण्याचा धोका 16% वाढतो.
मेंदूवर पण परिणाम?
हो, फॅटी लिव्हर, काही प्रकारचे कर्करोग, झोपेचे त्रास, आतड्यांचे दाहक रोग म्हणजे IBD, depression आणि डिमेन्शिया म्हणजे स्मृतिभ्रंश या सगळ्यांशी संबंध जोडला गेला आहे.
म्हणजे जवळजवळ सगळ्याच मोठ्या आजारांशी.
आणि सगळ्यात गंभीर म्हणजे दिवसातून 4पेक्षा जास्त प्रकारचे UPF खाल्ले तर कुठल्याही कारणाने मृत्यू होण्याचा धोका 62% वाढतो.
बापरे, म्हणजे हे पॅकेट बंद तयार मिळणारे पदार्थ खरंच टाळायला हवेत.
नक्कीच. आणि टोपोल अजून एका गोष्टीवर बोट ठेवतात.
कशावर?
या ज्या मोठ्या अन्न कंपन्या आहेत ना, बिग फूड, त्यांचा सरकारी धोरणांवर खूप प्रभाव असतो. आणि त्यामुळे काय होतं की या UPFच्या धोक्यांबद्दल सरकारी पातळीवर म्हणावी तशी जागरूकता नाहीये.
अच्छा, म्हणजे त्याकडे दुर्लक्ष होतंय?
हो. टोपोल म्हणतात की पुढे जाऊन ना जसं सिगारेटच्या पॅकेटवर धोक्याची सूचना असते तशीच UPFsवर पण द्यावी लागेल आणि कडक नियमन करावं लागेल.
खरंय. आता थोडं साखर आणि मिठाबद्दल बोलूया का? जास्त साखर वाईट, विशेषतः पेयांमधली, हे तर माहितीये.
हो, एका अभ्यासात तर गोड पेय, अगदी फळांचे रस सुद्धा जास्त पिणाऱ्यांमध्ये मृत्यूचा धोका 24% जास्त आढळला.
फळांचे रस पण? अच्छा. आणि कृत्रिम गोडवे म्हणजे आर्टिफिशियल स्वीटनर्स, ते चालतात का?
त्यावरची माहिती जरा गुंतागुंतीची आहे. म्हणजे काही अभ्यासात हृदयरोगाचा संबंध दिसलाय, काहींमध्ये नाही.
म्हणजे नक्की काय?
एकूण डेटा बघितला तर फार काही चांगला नाहीये, पण साखरेइतका धोकादायक नसेल कदाचित. स्टिवियासारखे काही नैसर्गिक गोडवे आहेत, ते जरा कमी हानिकारक वाटतात.
बरं. आणि मीठ?
मिठाचं म्हणजे सोडियमचं आणि हाय ब्लड प्रेशरचं कनेक्शन अगदी स्पष्ट आहे. आपण गरजेपेक्षा खूप जास्त मीठ खातो.
हो का?
हो. आणि जास्त मिठामुळे मेंदूला होणारा रक्तपुरवठा कमी होऊन कॉग्निटिव्ह कमजोरी म्हणजे आकलन शक्ती कमी होऊ शकते. ज्यांना हाय ब्लड प्रेशर आहे त्यांनी मीठ कमी करून पोटॅशियम क्लोराईड वापरणं फायद्याचं ठरू शकतं.
अच्छा, म्हणजे गोड आणि खारट दोन्ही प्रमाणातच हवं. आता मॅक्रोजबद्दल बोलूया. कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, फॅट्स, इथे प्रमाण महत्वाचं की प्रकार?
प्रकार जास्त महत्वाचा आहे. अगदी बरोबर पकडलंय. आता कार्ब्सबद्दल बोलायचं तर खूप कमी म्हणजे 40%पेक्षा कमी किंवा खूप जास्त म्हणजे 70%पेक्षा जास्त, दोन्ही धोकादायक आहेत. मृत्यूचा धोका वाढवतात.
अच्छा, म्हणजे बॅलन्स महत्वाचा आहे.
अगदी. चांगले कार्ब्स कोणते? तर रेझिस्टंट स्टार्च, फायबर जास्त असलेले भाज्या, फळं, संपूर्ण धान्य. दिवसाला 25-30 ग्राम फायबर घेतलं तर मृत्यू, हृदयरोग, मधुमेह, कोलन कॅन्सरचा धोका 25-30% कमी होतो.
आणि व्हाईट कार्ब्स?
बटाटे, रिफाईंड धान्य म्हणजे मैदा वगैरे, हे इन्सुलिन वाढवतात, वजन वाढवतात.
आणि प्रोटीन्स म्हणजे प्रथिनं?
सध्याची शिफारस आहे 0.8 ग्रॅम प्रति किलो वजन.
ती वृद्धांसाठी कमी असू शकते, कारण त्यांचे स्नायू कमी होतात.
हो, सार्कोपेनिया म्हणतात त्याला.
बरोबर. पण खूप जास्त प्रोटीन, म्हणजे 1.5 ग्रॅम प्रति किलोपेक्षा जास्त, विशेषतः प्राणीजन्य म्हणजे मटण वगैरेतून मिळणारं, ते उलट शरीरात सूज वाढवू शकतं आणि ॲथेरोस्क्लेरोसिस म्हणजे धमन्या कडक होण्याचा धोका वाढवतं.
म्हणजे इथे पण बॅलन्स आणि प्रकार महत्वाचा. वनस्पतीजन्य प्रोटीन चांगलं.
हो, डाळी, शेंगा, नट्स. आणि स्नायू कमी होणं हे एकूण आरोग्य आणि आयुष्य कमी करतं.
आणि चरबी म्हणजे फॅट्स. पूर्वी लो फॅट डेअरी चांगली म्हणायचे.
ती समजूत आता मागे पडली आहे. काही अभ्यासांनुसार पूर्ण चरबीयुक्त डेअरी उत्पादनं म्हणजे फुल फॅट दूध, दही, चीज हृदयरोग आणि मृत्यूचा धोका उलट कमी करतात.
अरे वा.
अर्थात गोड न घातलेलं दही, कठीण चीज जसं चेडर किंवा पार्मेसन हे चांगले आहेत. मुख्य मुद्दा हा आहे की सॅच्युरेटेड फॅटऐवजी वनस्पती आधारित अनसॅच्युरेटेड फॅट म्हणजे मोनो आणि पॉली अनसॅच्युरेटेड फॅट्स जास्त घ्यावेत.
म्हणजे olive oil, avocado, nuts, seeds.
अगदी. त्याने हृदयरोग आणि मधुमेहाचा धोका कमी होतो. आणि कीटोजेनिक डाएटबद्दल बोलायचं तर त्याने तात्पुरता फायदा दिसत असला तरी दीर्घकाळात कोलेस्ट्रॉल, हृदयरोग आणि फॅटी लिव्हरचा धोका वाढवू शकतो.
बरं, आता कॉफीबद्दल काय? बरेच लोक पितात.
कॉफीबद्दलची माहिती इंटरेस्टिंग आहे. काही अभ्यास असं सांगतात की कॉफी प्यायल्याने मृत्यूदर 30% कमी होतो, विशेषतः दिवसाला साधारण 4 कप.
30%? कशामुळे?
हृदयविकार, काही कर्करोग, टाईप 2 मधुमेहाचा धोका कमी होतो असं दिसतं. पण हे लक्षात ठेवायला हवं की हे निरीक्षण अभ्यास आहेत, म्हणजे कॉफी पिणारे लोक इतरही काही निरोगी गोष्टी करत असतील ज्यामुळे हा परिणाम दिसतोय.
अच्छा, म्हणजे थेट कॉफीमुळेच असं होतं हे सांगणं कठीण आहे.
बरोबर. पण अतालता म्हणजे अरिथमियाज वाढल्याचा दिसत नाहीये. संभाव्य कारणं काय असू शकतात? तर कॉफीमधले अँटीऑक्सिडंट्स, आतड्यांतील चांगल्या जीवाणूंमध्ये सुधारणा, शरीरातील सूज कमी होणं.
आणि अल्कोहोलबद्दल काय? पूर्वी म्हणायचे रेड वाईन चांगली असते थोडी.
ती जुनी समजूत होती. आता अनेक अभ्यासांनी ती खोडून काढली आहे. अल्कोहोल कमी प्या किंवा जास्त, आरोग्यासाठी चांगलं नाहीये.
अजिबात नाही.
नाही. त्याचा संबंध कर्करोगाशी जोडला गेलाय, विशेषतः तोंडाचा आणि अन्ननलिकेचा. अगदी कमी प्रमाणात, म्हणजे आठवड्यातून एक दोन पेग, त्याने थोडा फायदा होतो की नाही यावर वाद आहे, पण त्यापुढे धोका नक्कीच वाढतो.
हां, म्हणजे रेड वाईनचा मुद्दा गेला आता.
येस.
आणि रेड मीट विरुद्ध वनस्पती आधारित आहार?
प्रोसेस्ड मांस म्हणजे हॉट डॉग्स, बेकन, सॉसेजेस हे तर आता कर्करोगजन्य मानलं जातं.
बापरे.
आणि अप्रोसेस्ड रेड मीट म्हणजे ताजं मटन, बीफ, पोर्क हे संभाव्यतः कर्करोगजन्य या गटात येतं.
रेड मीट जास्त खाण्याने मृत्यूचा धोका वाढतो.
आणि वनस्पती आधारित आहार?
त्याचे फायदे स्पष्ट आहेत. मधुमेह, मृत्यू आणि हृदयविकाराने होणाऱ्या मृत्यूचा धोका कमी होतो. रेड मीटमुळे आतड्यांमध्ये दाहक बदल होतात आणि त्याचा परिणाम मेंदूच्या कार्यावर पण होतो. प्रोसेस्ड रेड मीट ऐवजी जर आहारात नट्स किंवा शेंगा असतील तर स्मृतिभ्रंशाचा धोका कमी होतो असंही एका अभ्यासात दिसले.
मग एकंदरीत काय खायला पाहिजे? चांगलं काय?
निरोगी खाणं महत्वाचं आहे. भरपूर फळं, भाज्या, शेंगा, संपूर्ण धान्य, नट्स, सीड्स, निरोगी चरबी जसं ऑलिव्ह ऑइल, एव्होकॅडो आणि ओमेगा-3 असलेले मासे जसं सॅल्मन, टूना.
ऑलिव्ह ऑइलचा फायदा तुम्ही मगाशी सांगितला होता.
हो, मृत्यूचा धोका सुमारे 20% कमी होतो असं दिसतं. आणि या सगळ्याला एकत्र आणणारा एक डाएट पॅटर्न आहे, भूमध्यसागरीय आहार म्हणजे मेडिटरेनियन डाएट.
हां, ऐकलंय त्याबद्दल.
तो एक प्रकारे संपूर्ण पॅकेज आहे. मृत्यू, हृदयरोग, कर्करोग, न्यूरोडिजनरेटिव्ह रोग जसं अल्झायमर, मधुमेह या सगळ्यांचा धोका कमी होतो. आतड्यांतील मायक्रोबायोम सुधारतो, शरीरातील सूज कमी होते.
छान. आणि कॅलरी कमी करणं किंवा ते आजकाल करतात तसं ठराविक वेळेतच खाणं, टाइम रिस्ट्रिक्टेड इटिंग, त्याचा फायदा होतो?
कॅलरी कमी करण्यावर संशोधन चालू आहे, पण परिणाम मिश्र आहेत. खूप जास्त कॅलरी कमी करण्याचे तोटेही असू शकतात आणि ठराविक वेळेत खाण्याबद्दलही अजून ठोस पुरावा नाहीये. नियमित खाण्याच्या सवयी जास्त महत्वाच्या वाटतात.
आणि सप्लिमेंट्स, विटामिन्स वगैरे?
टोपोल यांच्या मते बहुतेक विटॅमिन्स किंवा सप्लिमेंट्सचा विशेष फायदा नाही, खास करून जर तुमचा आहार मुळातच निरोगी असेल तर. व्हिटॅमिन डी, ओमेगा-3 यांच्या मोठ्या चाचण्यांमध्येही फारसा फायदा दिसला नाही.
अच्छा, म्हणजे चांगला आहार महत्वाचा. आता आहाराकडून व्यायामाकडे वळूया. आपण जे खातो ते अंगी लागण्यासाठी हालचाल गरजेची आहे. टोपोल तर व्यायामाला कुठल्याही औषधापेक्षा श्रेष्ठ मानतात.
अगदी खरंय. व्यायामाला ते सर्वोत्तम वैद्यकीय हस्तक्षेप म्हणतात निरोगी म्हातारपणासाठी.
असं का?
कारण व्यायाम एकाच वेळी शरीरातल्या अनेक सिस्टम्सवर चांगला परिणाम करतो. हृदय, मेंदू, स्वादुपिंड, स्नायू, पचनमार्ग, यकृत, चरबीच्या पेशी, आतड्यातले जीवाणू, रक्तवाहिन्या सगळीकडे अनुकूल बदल घडतात.
म्हणजे एका गोळीत अनेक फायदे.
अगदी. तो ॲथेरोस्क्लेरोसिसपासून संरक्षण देतो, म्हणजे धमन्या कडक होण्यापासून वाचवतो, लिपिड्स कमी करतो, शरीरातली सूज कमी करतो, रोगप्रतिकारशक्ती सुधारतो आणि पेशींमधल्या ऊर्जा निर्मिती केंद्रांचं म्हणजे मायटोकॉन्ड्रियाचं कार्य वाढवतो. मो ट्रॅक नावाचं एक मोठं संशोधन चालू आहे. त्यात दिसतंय की व्यायामाने शरीरातील प्रत्येक ऊतक बदलतं.
स्टॅनफर्डच्या युआन ॲशले यांचे एक वाक्य आहे, ते मला खूप आवडलं.
1 मिनिटाचा व्यायाम तुम्हाला 5 मिनिटं अतिरिक्त आयुष्य देतो.
वा, छान आहे.
आणि जर जास्त तीव्रतेचा व्यायाम असेल तर 7-8 मिनिटं. याने मृत्यूदर कमी होतो, झोप चांगली लागते, मेंदूचं कार्य चांगलं राहतं, मानसिक आरोग्य सुधारतं. अगदी स्वादुपिंडाच्या कर्करोगातही जगण्याची शक्यता वाढवते असं दिसलंय.
हो, फायदे खूप आहेत, पण व्यायामाचे प्रकारही महत्वाचे आहेत. फक्त एकच प्रकारचा व्यायाम पुरेसा नाही.
म्हणजे?
जसं चालणं, सायकल चालवणं आणि जोरदार तीव्रतेचा जसं जॉगिंग, पोहणे, दोन्ही हवेत. टोपो ॲरोबिक शक्ती म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंग, प्रतिकार म्हणजे रेझिस्टन्स ट्रेनिंग आणि संतुलन म्हणजे बॅलन्स ट्रेनिंग या सगळ्यावर भर देतात.
आणि ते 10,000 पावलं रोज चालण्याचं काय? ते खरं आहे का?
तो एक चांगला आकडा आहे लोकांना मोटिवेट करण्यासाठी. पण संशोधन काय सांगतं की अगदी 2700 पावलांपासून फायदा सुरू होतो आणि 8800 पावलांपर्यंत वाढत जातो. मृत्यूचा धोका सर्वात कमी 9000 ते 10,500 पावलांवर दिसतो. म्हणजे 10,000च पाहिजे असं नाही, पण नियमित चालणं महत्वाचं.
आणि रेझिस्टन्स ट्रेनिंग म्हणजे वजन उचलणं वगैरे.
हो, दररोज 60 मिनिटं जरी रेझिस्टन्स ट्रेनिंग केलं तर मृत्यूदर 25% कमी होतो आणि स्नायू बळकट होण्यासारखे इतर अनेक फायदे मिळतात.
वयानुसार स्नायू कमी होतात, सार्कोपेनिया म्हणतात त्याला. त्यावर हा व्यायाम नक्कीच मदत करत असेल.
अगदी. 50ी नंतर स्नायूंचं प्रमाण आणि ताकद दोन्ही कमी व्हायला लागतं. प्रतिकार प्रशिक्षण हे थांबवू शकतं किंवा त्याची गती कमी करू शकतं. हाताची पकड किती मजबूत आहे म्हणजे ग्रिप स्ट्रेंथ हे भविष्यातील आरोग्याचं एक महत्वाचं सूचक मानलं जातं.
अच्छा. आणि सतत बसून राहणं, आजकाल ऑफिसमध्ये किंवा घरी बसून काम खूप वाढलंय.
ते खूप धोकादायक आहे. जास्त वेळ बसून राहिल्याने मृत्यूचा धोका वाढतो. सर्व कारणांमुळे होणारा मृत्यू 16 टक्क्यांनी आणि हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी मृत्यू 34 टक्क्यांनी वाढतो.
बापरे! म्हणजे व्यायाम करत असलो तरी जास्त वेळ बसणं वाईटच.
हो, व्यायाम केल्याने हा धोका थोडा कमी होतो, पण बसण्याची वेळ कमी करणं हेच सर्वोत्तम आहे. म्हणजे दर तासाला उठून थोडं फिरणं, उभं राहून काम करणं वगैरे.
हां, आणि व्यायामाचे फायदे स्त्री पुरुषांमध्ये सारखेच असतात की वेगळे?
थोडे वेगळे असू शकतात. मृत्यूदर कमी होण्याच्या बाबतीत स्त्रियांना पुरुषांपेक्षा थोडा जास्त फायदा मिळतो असं काही अभ्यास सुचवतात.
इंटरेस्टिंग. चला, आता तिसऱ्या महत्वाच्या गोष्टीकडे येऊया, झोप. आहार आणि व्यायामाइतकीच महत्वाची. झोपेला तर हवा, अन्न, पाण्या इतकं गरजेचं मानलं जातं. पण ती नक्की करते काय, विशेषतः मेंदूसाठी?
झोपेत आपलं शरीर आणि विशेषतः मेंदू देखभाल म्हणजेच मेंटेनन्सचं काम करतं. दिवसभरात आपल्या मेंदूच्या पेशी काम करताना काही टाकाऊ पदार्थ तयार होतात.
कचरा मेंदूत.
हो, चयापचयाचा कचरा. उदाहरणार्थ बीटा अमायलॉइड नावाचे एक प्रोटीन. हे जर साठून राहिलं तर अल्झायमर रोगाशी त्याचा संबंध जोडला जातो.
अच्छा, मग झोपेत काय होतं?
झोपेत, विशेषतः गाढ झोपेत, NREM sleep, मेंदूत एक ग्लायम्फॅटिक सिस्टम कार्यरत होते.
ती अक्षरशः हा कचरा धुवून काढते, बाहेर टाकते.
अरे वा, म्हणजे मेंदूची साफसफाई होते झोपेत.
अगदी. आणि एका रात्री जरी झोप कमी झाली तरी मेंदूत हे बीटा अमायलॉइड वाढायला लागतं. वय वाढतं तशी ही ग्लायम्फॅटिक सिस्टम थोडी कमी कार्यक्षम होते. त्यामुळे वृद्धांना पुरेशी झोप घेणं अजून महत्वाचं आहे.
आणि झोपेच्या गोळ्या, त्या मदत करतात का या साफसफाईत?
अल्झायमरचा धोका वाढू शकतो असं मानलं जातं.
काय सांगताय, म्हणजे झोपेची गोळी घेऊन झोपलो तरी मेंदूची साफसफाई होत नाही?
पुरेशी होत नाही.
मग किती झोप पुरेशी आहे? खूप जण म्हणतात 8 तास झोपायला हवा.
UK बायोबँकचा एक मोठा अभ्यास झालाय. त्यात असं दिसलंय की खूप कमी किंवा खूप जास्त झोप दोन्ही मेंदूसाठी आणि मानसिक आरोग्यासाठी चांगलं नाही.
मग नक्की किती?
साधारणपणे 7 तास ही ऑप्टिमम म्हणजे सर्वोत्तम वेळ आहे. यापेक्षा कमी झोप झाली, उदाहरणार्थ 6 तास किंवा कमी, किंवा जास्त झोप झाली, उदाहरणार्थ 8-9 तासांपेक्षा जास्त, तर मेंदूच्या कार्यावर नकारात्मक परिणाम होतो.
7 तास म्हणजे 8-9 नाही?
नाही, 7 ते 8 तासांपेक्षा कमी झोपेमुळे हृदयरोगाचा धोका 6% वाढतो, तर 8 तासांपेक्षा जास्त झोपेमुळे तो 12% वाढतो. आणि 50शी 60च्या वयोगटात जे लोक रोज 6 तास किंवा कमी झोपतात त्यांना पुढे जाऊन स्मृतिभ्रंश होण्याचा धोका 30% जास्त असतो.
बापरे, म्हणजे झोपेशी खेळ नाही करायचा. पण अनेकांना, विशेषतः वृद्धांना शांत झोप लागत नाही, गाढ झोप कमी होते, सारखी जाग येते. मग उपाय काय? गोळ्या नकोत तर?
हो, वृद्धांमध्ये गाढ झोप कमी होते आणि झोप जास्त खंडित होते हे खरं आहे. उपाय मुख्यत्वे वर्तणुकीशी संबंधित आहेत, म्हणजे लाईफस्टाईलमध्ये बदल.
काय बदल?
झोपण्याची आणि उठण्याची वेळ अगदी नियमित ठेवणं, रविवारी सुद्धा. दिवसा नियमित व्यायाम करणं, पण झोपायच्या अगदी जवळ नाही. झोपण्याच्या आधी 2-3 तास काहीच खाणं टाळणं. अल्कोहोल आणि कॅफीन संध्याकाळनंतर टाळणं.
आणि झोपायची जागा?
ती महत्वाची आहे. खोली शांत, थंड आणि पूर्ण अंधारी असावी. झोपण्यापूर्वी किमान 1 तास मोबाईल, टीव्ही, कम्प्युटरचा ब्लू लाईट टाळायला हवा.
आणि स्लीप ॲपनिया, म्हणजे झोपेत घोरणं आणि श्वास थांबणं?
हो, ती खूप सामान्य समस्या आहे. जवळपास 34% पुरुषांना आणि 17% स्त्रियांना असते आणि त्यामुळे हृदय आणि चयापचय रोगांचा धोका दुप्पट होतो. त्यामुळे त्याचं निदान आणि उपचार करणं खूप गरजेचं आहे. सीपॅप मशीन वगैरे.
आणि काही रिलॅक्सेशन टेक्निक्स?
हो, ध्यान, श्वासाचे व्यायाम यांचाही उपयोग होतो.
म्हणजे आहार, व्यायाम, झोप हे तीन स्तंभ झाले. आता टोपोल यांच्या लाईफस्टाईल प्लसमधल्या चौथ्या आणि जरा वेगळ्या पण तितक्याच महत्वाच्या भागाकडे वळूया. ते म्हणजे आपल्या आजूबाजूचं पर्यावरण आणि त्यातली विषारी द्रव्य. टोपोल यांना छुपे शत्रू म्हणतात.
हो, हा त्यांच्या लाईफस्टाईल प्लस मॉडेलचा एक महत्वाचा भाग आहे. याची सुरुवात आपण वायू प्रदूषणाने करू शकतो.
हवेतील प्रदूषण.
हो, हवेतील अतिसूक्ष्म कण, ज्यांना आपण पार्टिक्युलेट मॅटर म्हणतो, PM 2.5, PM 10, हे जागतिक आरोग्यासाठी खूप मोठं संकट आहेत.
किती गंभीर आहे हे!
अगदी थोड्या वेळासाठी जरी आपण प्रदूषित हवेच्या संपर्कात आलो तरी मृत्यूचा धोका वाढतो आणि दीर्घकाळ संपर्कात राहिल्याने टाईप 2 डायबिटीज होण्याचा धोका 20% वाढतो.
20% फक्त हवेमुळे?
हो, तसंच मेंदूचं कार्य मंदावणं, कोविड लसीकरणाला प्रतिसाद कमी मिळणं, उच्च रक्तदाब अशा अनेक समस्या येतात.
हे होतं कशामुळे?
कारण हे कण आपल्या श्वासावाटे शरीरात जातात आणि तिथे सूज निर्माण करतात, रोगप्रतिकार शक्तीमध्ये बिघाड करतात, ऑक्सिडेटिव्ह ताण वाढवतात, रक्ताच्या गुठळ्या होण्याची शक्यता वाढवतात.
आणि कर्करोग?
वायू प्रदूषणामुळे फुफ्फुसाचा कर्करोग होतो हे तर सिद्ध झालंय. जगातले सुमारे 6% मृत्यू वायू प्रदूषणामुळे होतात.
बापरे! आता दुसरा छुपा शत्रू मायक्रोप्लास्टिक्स आणि नॅनोप्लास्टिक्स, म्हणजे प्लास्टिकचे अतिसूक्ष्म कण. हे तर म्हणतात सगळीकडे आहेत.
हो, आणि हे खूप चिंताजनक आहे. या कणांमध्ये 10,000पेक्षा जास्त वेगवेगळी रसायनं असू शकतात, बिस्फेनॉल, थॅलेट्स वगैरे.
आणि ते किती प्रमाणात आहेत?
एका अभ्यासात बाटलीबंद पाण्याच्या एका लिटरमध्ये 2,40,000पेक्षा जास्त कण सापडले आणि त्यातले 90% तर नॅनोप्लास्टिक्स होते, म्हणजे अजूनच सूक्ष्म.
2.5 लाख कण एका लिटरमध्ये! कुठे जातात ते कण?
तेच तर धक्कादायक आहे. ते आता मानवी शरीरात जवळजवळ सगळीकडे सापडले आहेत. धमन्यांमध्ये, मेंदूत, रक्तात, यकृतात, आतड्यांमध्ये, फुफ्फुसात, आईच्या गर्भाशयातल्या प्लॅसेंटामध्ये, पुरुषांच्या अंडकोशात.
काय सांगताय! धमन्या आणि मेंदूत पण? याचा परिणाम काय होतो?
एका नुकत्याच झालेल्या अभ्यासात ज्या लोकांच्या मानेच्या मुख्य धमनीमध्ये, म्हणजे कॅरोटिड आर्टरीच्या शस्त्रक्रियेच्या वेळी काढलेल्या प्लेकमध्ये हे मायक्रो आणि नॅनोप्लास्टिक्स, MNPs सापडले, त्यांना पुढच्या काळात हृदयविकाराचा झटका, स्ट्रोक किंवा कुठल्याही कारणाने मृत्यू येण्याचा धोका ज्यांच्या प्लेकमध्ये हे कण नव्हते त्यांच्या तुलनेत तब्बल 4.5 पट जास्त होता.
4.5 पट! म्हणजे हे कण फक्त तिथे आहेत असं नाही, तर ते धोका वाढवतायत.
अगदी. आणि मेंदूचं म्हणाल तर अजून एका अभ्यासात असं दिसलंय की स्मृतिभ्रंश झालेल्या लोकांच्या मेंदूत या कणांचं प्रमाण खूप जास्त असतं, इतर अवयवांपेक्षा 7 ते 30 पट जास्त.
म्हणजे हे कण ब्लड ब्रेन बॅरियर ओलांडून मेंदूत जातात.
असं दिसतंय. तिथे ते रोगप्रतिकार शक्तीला उत्तेजित करतात, सूज निर्माण करतात आणि रक्ताच्या प्रवाहात अडथळा आणू शकतात किंवा गुठळ्या बनवायला मदत करू शकतात. यामुळे दमा, कर्करोग, आकलनशक्ती कमी होणं, अकाली जन्म, वंध्यत्व अशा अनेक समस्यांचा धोका वाढतो.
यार उपाय काय? प्लास्टिक तर सगळीकडे आहे.
वैयक्तिक पातळीवर आपण प्लास्टिकचा वापर कमी करू शकतो, म्हणजे प्लास्टिकचे डबे, बाटल्या टाळणे, फास्ट फूडचे पॅकेजिंग टाळणे, त्याऐवजी काच किंवा स्टील वापरणे. पण ही समस्या इतकी मोठी आहे की यावर मोठ्या प्रमाणावर उपाययोजनांची गरज आहे.
अजून एक नाव ऐकतो आपण, PFAS. त्यांना फॉरेव्हर केमिकल्स पण म्हणतात. ते काय आहेत?
PFAS म्हणजे पर अँड पॉलीफ्लुरो अल्किल सबस्टन्सेस. ही मानवनिर्मित रसायनं आहेत जी वातावरणात किंवा शरीरात सहजासहजी विघटन पावत नाहीत, म्हणून फॉरेव्हर केमिकल्स.
कुठे वापरतात हे?
नॉनस्टिक भांड्यांमध्ये, वॉटरप्रूफ कपड्यांमध्ये, फूड रॅपर्समध्ये, फर्निचरमध्ये आणि दुर्दैवाने पिण्याच्या पाण्यातही ते मिसळलेले आढळतात.
आणि त्याचे परिणाम?
जास्त संपर्कामुळे मूत्रपिंड किंवा अंडकोशाचा कर्करोग, लठ्ठपणा, उच्च रक्तदाब, हाय कोलेस्ट्रॉल, आतड्यांचे दाहक रोग, IBD, thyroid, यकृत, मेंदू आणि रोगप्रतिकार प्रणालीवर परिणाम होतो. बहुतेक अमेरिकन लोकांच्या रक्तात ते आढळतात.
आपल्याकडे पण असतीलच. यापासून कसं वाचायचं?
पिण्याच्या पाण्यातून PFAS काढणारे फिल्टर वापरणं, PFAS असण्याची शक्यता असलेले पदार्थ ओळखणं, जसं की काही प्रकारचे बटर, प्रोसेस्ड मांस, फास्ट फूड रॅपर्स, नॉनस्टिक cookware आणि त्यांचा वापर टाळणं.
म्हणजे खूप काळजी घ्यावी लागणार आहे. वायू प्रदूषण, मायक्रोप्लास्टिक्स, PFAS, अजून काही आहेत का असे पर्यावरणातील छुपे शत्रू?
हो, आहेत ना. आयनीकरण करणारे रेडिएशन्स, जसं CT स्कॅनमधून मिळतं, काही जड धातू जसं कॅडमियम, टंगस्टन, ध्वनी प्रदूषण.
ध्वनी प्रदूषण, त्याने काय होतं?
सततच्या आवाजामुळे ताण वाढतो, शरीरात सूज येते आणि हृदयरोग व मधुमेहाचा धोका वाढतो. आणि अर्थातच शेतीमध्ये वापरली जाणारी कीटकनाशकं. त्यांचा संबंध कर्करोग, मधुमेह, पार्किन्सन, ऑटोइम्युन रोग यांच्याशी जोडला गेला आहे.
म्हणजे यादी बरीच मोठी आहे. आणि या सगळ्या शारीरिक घटकांव्यतिरिक्त आणखी काही घटक आहेत का जे आपल्या आरोग्यावर आणि आयुष्यावर परिणाम करतात?
हो, नक्कीच. एक खूप महत्वाचा घटक म्हणजे सामाजिक संबंध. एकटेपणा आणि सामाजिक अलगाव म्हणजे सोशल आयसोलेशन.
अच्छा.
ते किती महत्वाचं आहे?
ते आरोग्यासाठी धूम्रपान किंवा लठ्ठपणा इतकंच धोकादायक मानलं जातंय आता. एका मोठ्या विश्लेषणात असं दिसलंय की एकटेपणामुळे कुठल्याही कारणाने मृत्यूचा धोका 32% वाढतो.
32%?
हो. हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी रोगांमुळे मृत्यूचा धोका 34% आणि कर्करोगामुळे मृत्यूचा धोका 24% वाढतो.
म्हणजे मित्रमैत्रिणी, कुटुंब यांच्याशी चांगले संबंध ठेवणं हे आरोग्यासाठी पण महत्वाचं आहे.
अगदी.
आणि दुसरा महत्वाचा सामाजिक घटक म्हणजे व्यक्तीची सामाजिक आर्थिक स्थिती, म्हणजे सोशिओ इकॉनॉमिक स्टेटस, SES. हा अकाली मृत्यूसाठी एक स्वतंत्र धोका मानला जातो.
असं का?
कारण अनेकदा कमी उत्पन्न गटातील लोकांना निरोगी अन्न मिळणं कठीण असतं. त्यांना सुरक्षित वातावरणात व्यायाम करायला जागा नसते, झोपायला शांत जागा नसते आणि ते जास्त प्रदूषणाच्या किंवा इतर पर्यावरणीय धोक्यांच्या संपर्कात येतात.
म्हणजे हे सगळे घटक, आहार, व्यायाम, झोप, सामाजिक संबंध, पर्यावरण, हे एकमेकांशी खूप घट्टपणे जोडलेले आहेत.
बरोबर. म्हणूनच टोपोल यांचा हा लाईफस्टाईल प्लस दृष्टिकोन महत्वाचा आहे. फक्त एक किंवा दोन गोष्टींवर लक्ष देऊन चालणार नाही.
निरोगी म्हातारपण, दीर्घायुष्य आणि अल्झायमर सारखे रोग टाळण्यासाठी या सगळ्याचा एकत्रित विचार करायला हवा.
म्हणजे कोणतंही एक नवीन औषध किंवा एखादी जादूची गोळी या सगळ्या निरोगी सवयींच्या एकत्रित परिणामांची बरोबरी करू शकत नाही असं म्हणायचंय का?
अगदी बरोबर. टोपोल यांचं हेच ठाम मत आहे. The whole package is greater than a sum of its parts.
तर आजच्या या चर्चेतून हे अगदी स्पष्ट झालं की आपलं आरोग्य आणि आयुष्य हे केवळ एका गोष्टीवर अवलंबून नाही. ही एक खूप गुंतागुंतीची गोष्ट आहे, ज्यामध्ये आपल्या सवयी, आपली जीवनशैली आणि आपण ज्या वातावरणात राहतो त्या सगळ्याचा वाटा आहे.
हो, आणि जाता जाता एक विचार मनात येतोय जो श्रोत्यांनी पण करावा.
कोणता?
आपण मायक्रोप्लास्टिक्स आणि PFAS सारख्या पर्यावरणातील विषारी द्रव्यांबद्दल बोललो. हे आपल्या आयुष्यात इतके खोलवर रुजले आहेत की त्यांच्यापासून पूर्णपणे वाचणं जवळजवळ अशक्य वाटतंय. मग प्रश्न असा आहे की यांच्या दीर्घकालीन परिणामांपासून वाचण्यासाठी फक्त आपण आपल्या वैयक्तिक सवयी बदलणं पुरेसं आहे का? की ही समस्या इतकी मोठी आणि व्यापक आहे की त्यासाठी आपल्याला एकत्र येऊन, म्हणजे एक समाज म्हणून आणि सरकारी पातळीवर काहीतरी ठोस कृती करण्याची गरज आहे? फक्त वैयक्तिक बदल पुरेसे आहेत की मोठ्या सिस्टमिक बदलांची आवश्यकता आहे, हा विचार करायला हवा.